संजय पाटील यांनी पाच वर्षात काय केलं? भाजपचे नेते माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांचा सवाल. भारतीय जनता पक्षाच्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील एकाही कार्यक्रमाला खासदार संजय पाटील उपस्थित राहिले नाहीत. मात्र आमच्या विरोधकांच्या सर्वच कार्यक्रमांना संजय पाटील ठरवून उपस्थित राहिले. इतकंच काय तर या विरोधकांना भरघोस निधी देऊन ताकद दिली. भाजप नेत्यांनी सांगायचं आणि आम्ही गप गुमान प्रामाणिक मदत करायची आणि परत पुढली पाच वर्ष आमच्यावर कुरघोडी करायची, हे यंदा काही चालणार नाही. कारण आता आम्हालाही गांभीर्याने विचार करावा लागणार आहे, अशा रोखठोक शब्दात भाजप नेते माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी आपली नाराजी व्यक्त केली. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भाजप बूथ प्रमुखांची पलूस येथे बैठक पार पडली. त्यावेळी पृथ्वीराज देशमुख यांनी आपल्या भावना मोकळी करून वाट करून दिली. या बैठकीस पालकमंत्री सुरेश खाडे, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, सांगली ग्रामीण जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख व दीपक शिंदे म्हैसाळकर आदी उपस्थित होते. या बैठकीच्या सुरुवातीलाच पृथ्वीराज देशमुख यांनी गत पाच वर्षात संजय पाटील यांनी भाजप वाढीसाठी काय केलं आणि सांगली लोकसभा मतदारसंघात किती कार्यक्रम घेतले असा प्रश्न उपस्थित केला. आम्ही भाजपात काम करत असताना नेमकं काय चुकलो, अशा व्यासपीठावरील भाजप नेत्यांना थेट विचारणा करत आम्ही सांगली जिल्हा परिषद आणली, सांगली महापालिका आणली, मात्र आपण सर्वांची बैठक न घेताच संजय पाटील यांची उमेदवारी जाहीर केली, याची काय गरज होती, असा खडा सवालही पृथ्वीराज देशमुख यांनी उपस्थित केला. ज्यांनी आजवर आमच्या विधानसभा मतदारसंघात भाजप विरोधातच काम केले त्यांनाच लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. आपण इच्छुक असूनही आपल्याला का डावललं गेलं याचं उत्तर मिळालं नाही. आता आपल्या कार्यकर्त्यांची कोणत्या पद्धतीने समजूत काढायची? केवळ भाजपच नव्हे तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविरोधात बोलणारा व्यक्ती उमेदवार म्हणून आधारावरती जाहीर केला. कोणत्या आजवर भाजप वाढीसाठी संघर्ष केलेल्या विलासराव जगताप यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला थेट काढून टाकण्याची भाषा बरोबर नाही. भविष्यात आम्हालाही काढून टाकण्याची भूमिका घेतली जाईल. वास्तविक एखादा दुखावला गेला असेल तर त्याची समजूत काढली गेली पाहिजे, असंही मत पृथ्वीराज देशमुख यांनी व्यक्त केलंय. सांगली प्रतिनिधी पायल गांधी, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
मग आम्हाला या गोष्टीचा या तुमच्या पुढे मांडणं गरजेचं आहे. पक्ष म्हणून आम्ही काम करू, परंतु या कार्यकर्त्यांच्या मध्ये कुणामध्ये उत्साह राहिलेला नाही. अशा पद्धतीनं जर काम करायचं असेल, आजही शेखर भाऊ इतका दंगा झाला, पक्षाच्यावर आम्ही कुणा शब्दानं बोललेलो नाही, आजपर्यंत आम्ही काय बोललेलो नाही.
ज्या विलासराव जगतापनं कमळ तिथं खाडेभाऊच्या माध्यमातून उगवलं, त्या माणसाला, ज्या माणसाने पक्षाचं तिकीट घेतलं नाही ती माणसं मागणी करतात पक्षाचं काढून टाका. अरे उद्या आम्हाला बी करा. खाडेभाऊ आहेत, जिल्ह्यातले ज्येष्ठ मंडळी आहेत, विलासरावशी बोलतील, चर्चा करतील, वाद मिटवतील, पण पक्षाचं काढायची भाषा. आणि अशा पद्धतीचं जर वागणं ताटरपणाचं असेल तर मग ही अवघड सगळ्या गोष्टी. बाजूला गेलेली माणसं, दुखावलेली माणसं का दुखावले त्याच्यावर चर्चा करून त्याला जखम झाली त्याच्यावर औषध कुठलं वापरायचं ह्याच्यावर चर्चा करा ना. एखाद्याला जखम झाल्यावर ते एवढणार, परंतु एवढाच सुद्धा नाही तू असं जर कोण म्हटलं तर त्याचे परिणाम गंभीर होतील आणि हे आतल्या आत खुपसत राहील, वर काय येणार. हे मी तुम्हाला सांगायचं कारण काय की आतली चर्चा आहे आणि मी काय कोणाला घाबरत नाही बोलायला, जे काय असेल ते समोर बोलतो, कार्यकर्त्यासाठी बोलतो. खाडेभाऊ, तुम्ही सात वर्ष ची कारकीर्द आहे, आमच्याकडून कुठे घोटाळा झाला? जिल्हा परिषदेत आम्ही गद्दारी केली, महापालिकेत आम्ही गद्दारी केली, महापालिका घालवण्याचा प्रयत्न केला, झेडपी घालवण्याचा प्रयत्न केला. एक जर चूक आमच्याकडे असेल तर आम्ही घरात बसायला तयार आहे, परंतु पार्टीचा कार्यक्रम करून, आमचा कार्यक्रम करून परत निवडणुकीला उभा राहून पक्ष म्हणतोय पण आम्ही मतं घेणार, परंतु परत पुढच्या पाच वर्षात आणि आमच्या नशिबाला तेच आणणार असाल तर त्याच्यावर आम्हाला गांभीर्याने विचार करावा लागेल आणि पक्षातल्या नेते मंडळींना आम्हाला याची जाब विचारावा लागेल. पाच वर्ष काय केलं तर ह्या मतदारसंघात भाजप कशी कमजोर झाली पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न केला. मग ह्याला ताकद दे, त्याला खासदार पण दे, आज कुणाला द्या त्याला द्या. आम्ही नागडच आहे, आम्ही उघडं नागडं असताना आम्ही पार्टी इथं लढवलेली आहे. अशा खासदार फंडानं ह्याचा आमचं काय होत नाही, परंतु भाऊ काम करायचं असेल तर करेक्ट करायचं, नसेल तर त्यांचं त्यांना कोणाला काय करायचं ते करू दे. आम्ही पक्षाबरोबर आहे, आमचा पक्षावर राग नाही, तुमच्यावर राग नाही, परंतु ही वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, ह्याच्यावर राग आहे आमचा आणि आम्ही काय कोणाला बोलायला घाबरत. पक्ष म्हणायचं, पक्ष म्हणायचं, पक्षानं जवळ घ्यायचं, पक्षासाठी आम्ही काम करायचं आणि पक्षाने परत पक्षाच्या माध्यमातून आम्हाला लाथा घालायचं, हे बरोबर नाही. आणि याला सगळी कंटाळलेले, तुम्ही आलाय सगळे, तुमचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या पुढे आम्ही कोण जाणार नाही, परंतु आमच्या ज्या काय भावना आहेत ह्या तुम्हाला कळाल्या पाहिजे. आणि तुम्ही आम्हाला माहित आहे, चला कामाला लागा, मागचं मागे गेलं, परंतु मागचं काय झालं ह्याच्यावर कुणी चर्चा करायची ताकद तुमच्यात नाही, ही चर्चा करावी लागेल तुम्हाला, तर तुम्हाला जिल्ह्यात काम.
आणि हे तुम्ही बोलणार नसाल तर हे असंच चालत नाही. आता काय तुम्हाला इलेक्शनला स्पर्धक नाही, मोकळंच इलेक्शन आहे, पाच लाखांना आठ लाखांना निवडून येणार आहे, त्यामुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही. कोणाला विचारलं पाहिजे नाही विचारलं तर चालतंय असं जायचं नाही. परंतु कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन काम करा. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये. सत्तेवर आलेल्या माणसांना ठरवलं पाहिजे. संग्राम अध्यक्ष असताना कोणा कोणाला जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीला त्रास झाला तेवढं सांगा, आम्ही राजकारणात निवडून गेलो, कोणालाही त्रास झाला. खाडेबा आहे त्यांनी पण बोलवून घेऊन सगळ्यांना काय कोणाला फंड द्यायचं कुठल्या तालुक्यात मनापासून केलं, त्याच्याबद्दल आमच्या हरकत नाही. परंतु या ठिकाणी ज्या इलेक्शन लागले त्याच्या संदर्भात मला या सगळ्या गोष्टी बोलायच्या आणि हे बोलणं आज गरजेचं होतं. आणि कोण तोंड कोण गेला, कोण भेटला, कोण काय झालं, कोण काम काय कोणाला करायचं करून दे, पण त्याची पतनं पाच वर्षे भोगावी लागणार. आणि ही आम्ही पाच वर्ष मागे भोगलेले आणि आता इथनं पुढं आम्ही ठरवलेलंच आहे, तुम्हाला मतं द्यायचे, मताचा विषय नाही, परंतु तुम्ही निवडून आल्यावर काय करणार हे आम्हाला माहिती. मागच्या वेळेला जीवाचं रान केलं माणसाने भारतीय जनता पार्टीच्या ह्या मतदारसंघामध्ये परिस्थिती वेगवेगळी होती. गोपीनाथ गोपीचंद पडळकर उभा होते, विशाल पाटील उभा होते, जातीच्या राजकारणात इकडे तिकडे झालं. अकरा हजार मतांना हा मतदारसंघ कमी पडला, आम्ही कमी पडलो, पण कामात कुठं आमची गद्दारी झाली त्यांना माहिती आहे. परंतु आम्ही निवडून आले की लगेच दुसऱ्या दिवशी म्हणायचे ती दुसऱ्या पक्षाची मत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. अरे भाऊ, आमची एवढीच विनंती आहे, या सगळ्या माणसांनी पक्षाचं काम प्रामाणिक केले, बूथ प्रमुखांनी केले, वॉरियर्सनी केले, आमचे कार्यकर्ते सगळे जिथले तिथे कामात आहे. आमचा कार्यकर्ता इकडचा तिकडे कुठेही जात नाही, सगळे प्रामाणिक कार्यकर्ते. त्यांना आमचा कार्यकर्ता स्वाभिमानी आहे, कुठं तुकडा फेकून इकडे तिकडे जाणारी माणसं नाही, स्वाभिमानानं काम करणारी माणसं आहेत. एवढ्या पक्षाच्या विरोधी पक्षाच्या सगळ्या आर्थिक ताकदीपुढं सुद्धा हा टिकून राहिलेला गट आहे. स्वाभिमानानं संपतराव अण्णांच्या विचारानं प्रेरित झालेला हा गट आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडलो नाही. कार्यकर्त्यासाठी आम्ही जीवाचं रान करतो. एखाद्या कार्यकर्त्याला हात लागायचा प्रसंग आला तर रस्त्यावर उतरायची आमची तयारी असते. म्हणून आज हा कार्यकर्त्यांचा आमच्या संघर्ष आहे. आणि माझी विनंती भाऊ एवढीच आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करा आणि तुम्ही कसं वागणार आहे, कारण तुम्ही म्हणणार आहे आता इलेक्शन आलंय व्यवस्थितच वागणार आहे आणि परत ही पुढं आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला विचार करावा लागेल. आणि तुम्ही नेते मंडळी या ठिकाणी आला म्हणून ह्या सगळ्या मी या ठिकाणी या सगळ्या गोष्टी बोलतोय. आज सगळे तुम्ही मंडळी या ठिकाणी आला त्याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. भाऊ, आज तुम्ही निशिकांत दादा, शेखर भाऊ, दीपक बाबा, बिरजित तात्या ही सगळी मंडळी पक्षाची या ठिकाणी आले, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि माझी चार शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद बाबा. यानंतर आता आपल्यामध्ये उपस्थित झालेले या लोकसभा निवडणूक प्रमुख माननीय दीपक बाबा शिंदे यांचा सत्कार या ठिकाणी सन्मान भाऊंना मी विनंती करतो, त्यांचा सत्कार.